तर मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात? तुम्ही एक विचार करा, तुम्ही एखाद्या व्यक्तीवर दहा वर्ष बारा वर्ष एकत्र राहता. आता ती व्यक्ती कोणी असू शकते. या ठिकाणी तुमची बायको, तुमची मैत्रीण, तुमची गर्लफ्रेंड, तुमचा बॉयफ्रेंड, तुमचा मित्र किंवा तुमचा नवरा, कुणी असू शकतं ज्याच्यावर तुम्ही दहा बारा वर्ष एकत्र राहता आणि त्याच्या प्रत्येक सवयी तुम्हाला त्या ठिकाणी माहीत असतात की बाबा हा व्यक्ती एवढ्या वाजता उठतो, एवढ्या वाजता आंघोळ करतो, ऑफिसला या टायमाला जातो, त्याचा मूड स्विंग कधी होतो. दहा बारा वर्षात प्रत्येकाला आयडिया येत असते. आणि पण असंच दहा वर्षानंतर तुम्हाला एक गोष्ट कळाली की जी ऐकून तुम्ही शॉक होता की ही व्यक्ती एवढे दिवस माझ्याबरोबर आहे, पण अलीकडे काही दिवस मी या व्यक्तीबरोबर राहतच नाही, ही दुसरंच कोणतरी माझ्याबरोबर राहतं, असं जर तुम्हाला जाणवलं तर हा असंच विचित्र पद्धतीची घटना ही दुबईमध्ये घडलेली आहे की दोन हजार वीस साली. आता ज्यांच्या बाबतीत घडलेलं आहे हे जे कपल आहे हे मुख्यतः इंडियन कपल आहे, म्हणजे भारतीय कपल आहे आणि या भारतीय कपलांच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे. तर या ठिकाणी अरबाज नावाचा एक व्यक्ती आहे जो की मूळचा भारतीय पण दुबईमध्ये शिक्षण घेण्यासाठी गेला आणि त्याच्याच गावातील एक आसिफा नावाची मुलगी ज्यांचं लहानपणीपासून एकमेकावर प्रेम, तर हा हा तिकडे गेल्यावर एज्युकेशनसाठी याच्या मागोमाग ही आसिफाही गेली. आता या ठिकाणी काही दिवस म्हणजे दोन वर्ष हे लांब राहिले, म्हणजे शिक्षण घेण्यात असल्यामुळं पैसा कमी असल्यामुळे हे इंडिव्हिज्युअल या ठिकाणी राहिले. आणि जेव्हा अरबाजला जॉब लागला त्यानंतर आसिफा आणि अरबाज हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. आता लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे बऱ्याच लोकांना माहीत आहे की लग्न लग्न बिन करता एकत्र राहायला येणे, मुलगा मुलगी एकत्र राहायला येतात किंवा स्त्री पुरुष एकत्र राहायला येतात, याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हणतात. तर अशा पद्धतीने हे दोघं या ठिकाणी राहायला आले. हे जवळपास पाच वर्षे एकत्र त्या ठिकाणी राहायला आले. हा पण सगळं व्यवस्थित चालू होतं. मग पाच वर्षानंतर ह्यांनी विचार केला की आपल्या फॅमिलीला सांगितलं की बाबा आमचं एकमेकावर प्रेम आहे. आता एवढ्यात ही जी आसिफा होती ही ही जॉबला लागली होती, हिलाही चांगल्या प्रकारचा जॉब होता. घरातले म्हणतात चालतंय, कारण दोघं जॉबला आहे, दोघं पण दुबईमध्ये आहात तर चालेल, तुम्हाला वाटत असेल लग्न करून देऊया. तर या ठिकाणी हे लग्नासाठी भारतात आले, भारतामध्ये यांनी लग्न केलं. लग्न करून पुन्हा दुबईला आपल्या आपल्या जॉबसाठी आणि राहण्यासाठी हे दुबईला कपल गेले. आता या ठिकाणी जो अरबाज होता याचं प्रमोशन झाला तर तो मॅनेजर लेवलवर गेला आणि या ठिकाणी आता अरबाजला या ऑफिस आसिफामध्ये काहीतरी बदल वाटू लागला, म्हणजे पहिल्यांच्यात आणि आत्तामध्ये आसिफामध्ये वागण्यामध्ये थोडा बदल त्याला जाणवलं की ही आसिफ आहे ही अलीकडे काय करते, जेव्हा बाथरूमला जाते किंवा जेव्हा आंघोळीला जाते तेव्हा जो हॉलमधला स्पीकर आहे, जे साऊंड आहे ते साऊंड मोठ्यानं चालू ठेवते आणि बाथरूममध्ये जाऊन डान्स ओपनली डान्स करत असते, त्याचबरोबर ओपनली नाचते असं त्याला जाणवलं. त्याचबरोबर रात्री अपरात्री उठते, कधीही आंघोळीला जाते आणि स्पीकर मात्र चालू ठेवते, स्पीकर जाऊन डान्स करते. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी त्याला जाणवली की हे जे आहे ना आरशापुढं स्वतः नग्न बघते, त्याचबरोबर मेकअप जो आहे तो मेकअप रात्री अपरात्री कधी वाटेल तेव्हा मेकअप वगैरे करत असते. हे त्याला जरा अरबाजला विचित्र वाटलं. पण अरबाज काय म्हणाला की शेवटी प्रेम आहे, प्रेम आंधळं असतं म्हटलं जातं. तर त्या पद्धतीनं अरबाजला या ठिकाणी काय वाटलं की बाबा स्वतःमध्ये जरा तिला जास्त रुची असेल त्यामुळे ही अशी करते, याच्या आधी काय करत नव्हती पण लग्नानंतर ही अशी करते, ओके म्हणे चालतंय म्हणे. आता या ठिकाणी लग्न होऊन झालं सहा महिने झाले होते. एक दिवस अरबाजला खूप वर्कलोड होता. आता काम म्हटलं वर्कलोड असणारच, तर खूप वर्कलोड होता. आणि काम संपल्यानंतर अरबाज हा घरी आला. घरी आल्यानंतर त्याने काय केलं की शेवटी प्रत्येकाकडं किल्ली असते, असं नसते की बाबा आपल्यात कसं भारतात टुक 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 दरवाजा वाजवायला उघडलं आत गेला असं नाही. तर तिकडं कसं असतं प्रत्येकाकडं आपल्या घराची किल्ली असते. तसं अरबाजच्या घराची किल्ली होती. अरबाजनं दरवाजा उघडला तर त्याला मोठ्यानं गाणं चालू आहे असं जाणवलं. पहिलं त्याला जेव्हा एंट्री गेली तर त्याला असं वाटलं की आपल्या एरियात कोणतरी रात्रीचं गाणं लावलेलं आहे. पण या ठिकाणी रात्रीचे साडेबारा वाजले होते, पण ह्याच्या घरातून असा आवाज मोठ्याने येत होता. ह्यानं बघितलं की शेजार पाजार कोणाचा आवाज आहे, तर नाही ह्याच्याच घरातून येत होता. हा घरामध्ये दरवाजा उघडला, आत गेला. आत गेले गेला ह्यानं बघितलं की स्पीकरचा आवाज रात्री साडेबारा वाजता मोठ्याने लावलेला आहे. आता घरामध्ये तर अंधार होता. मग त्याने काय केलं की बाबा ला मोबाईलचा फ्लॅश जो आहे तो फ्लॅश पाडला, कारण की घरात काय बघायचं असलं तर फ्लॅश पाडलाच पाहिजे, कारण की खटका जो होता, जो स्विच होता तो स्विच जरा आतील बाजूच होता. त्यामुळे त्याने काय केलं, मोबाईलचा फ्लॅश ऑन केला आणि या ठिकाणी फ्लॅश ऑन केल्यानंतर आत जाऊन त्याने खटका चालू केला तर तो आवाज चालूच होता. म्हणजे जो हॉलमधला जो साऊंड जो चालू होता तो चालूच होता. तो त्यानं साऊंड बंद केला आणि बाथरूममध्ये गेला. बाथरूममध्ये गेल्यानंतर त्यानं पहिला बघितलं की ही नग्न अवस्थेमध्ये डान्स करत होते. त्यानं बघितलं अरे ही डान्स का करते, तर जेव्हा त्याने ते निरखून बघितलं तर तेव्हा त्याला असं दिसलं की तिच्या डोळ्यातून रक्त येत आहे असं दिसलं. तेव्हा हा खूप घाबरला, त्याला काय करायचं काय कळेना की बाबा ही अचानक रात्रीच्या वेळी गाणं लावून नाचते इथं, हिच्या वर शॉवर चालू आहे तरी हिच्या डोळ्यातून रक्त येतं. ते जर शॉक झाला, त्यानं कसं बसं तिला सावरला, तर काय करा त्याला कळलं नाही, कारण शेवटी हे विचित्र त्यासाठी त्यासाठी हा विचित्रच अनुभव होता. मग त्यानं काय केलं, तिला पहिला बाहेर काढलं त्या ठिकाणी, तिचं अंग वगैरे पुसलं, तिला कपडे घातले, डोळ्यात जे रक्त आलं तर ते रक्त पुसलं आणि जितक्या फास्ट होता येईल तितक्या फास्ट तो त्या ठिकाणी घराशेजारी एक दवाखाना होता, म्हणजे थोड्या अंतरावर एक तीन किलोमीटर अंतरावर तो दवाखाना होता. तर त्यानं गाडीत तिला कसं बसं बसवलं आणि दवाखान्यात घेऊन गेला. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर ज्या ठिकाणी ते हे होते डॉक्टर होते, ते डॉक्टरांनी त्या ठिकाणी तिला बघितलं. डॉक्टरांनी थोडं चेकअप केलं, म्हणे नॉर्मलच वाटतंय म्हणे, एक दोन दिवस राहून दे म्हणे. पण दोन दिवस जेव्हा डॉक्टरांनी तिचं ऑब्झर्वेशन केलं तर डॉक्टर म्हणाले हे आम्ही ठेवलं दोन दिवस, पण हे आमच्या हाता हाताबाहेरची केस आहे म्हणे, आम्हाला वाटलं हे नॉर्मल असेल पण हे थोडं अबनॉर्मल वाटतंय. तर तुम्ही एक काम करा की बुवा भटजी जे आहेत ते बुवा भटजी यांना दाखवा, बाबा जे असतात जे, तर त्यांना दाखवा. तर आम्हाला हे वाईट वाटलं का दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जावा किंवा बुवा भटजी दाखवा, आम्हाला काय वाटत नाही हे खरं बिरं असेल, म्हणजे काहीतरी वेगळंच वाटतंय म्हणे. आता डॉक्टर असं म्हटलं तो चिंतेत पडला की बाबा आता काय करायचं काय करायचं, त्याला काय कळेना. तर त्यानंतर त्याने आपल्या मित्रांना फोन लावला की बाबा असा कोण बुवा भटजी आहे का जो भूताटकी वगैरे बघतो, असं कोण आहे का म्हणून त्यांनी या ठिकाणी आपल्या मित्रांकडे चौकशी करायला सुरुवात केली. तर त्याला असं कळालं की त्याचा एक मित्र होता जो की जोफे जोसेफ नावाचा होता. तर जोसेफला त्याने जोसेफ म्हटला आहे म्हणे एक भारतातनं एक कोणतरी बुवा भटजी आलेला आहे, तो तुझं नशीब चांगला आहे म्हणे, तो आत्ता आलेला आहे या ठिकाणी, तर तू त्याला कनेक्ट होऊ शकतोस म्हणे. तर त्याचा नंबर त्या ठिकाणी शेअर केला आणि अरबाजनं काही वेळ न घालवता त्याने त्या ठिकाणी त्या बुवाला फोन केला आणि ते सांगितलं की असं सिच्युएशन आहे, तर तुम्ही एकदा येऊन बघून जावं म्हणून त्यानं सांगितलं. तर तो बुवा म्हटला दुबईमध्ये कुठं आहे, तर तिथून फक्त तीस किलोमीटर अंतरावर तो बुवा होता. मग ते लोकेशन सांगितलं, म्हटलं ओके चालेल, मी या सिटीमध्ये तीस मिनटात त्या ठिकाणी येतो. आणि तीस ते अर्धे एक तासाभरात तो बुवा त्या ठिकाणी आला. बुवानी त्या ठिकाणी अरबाजला विचारलं काय काय झालं, तर अरबाज म्हटलं ते दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. तर बुवा म्हटला थोडा वेळ थांबा म्हटला, मी आज जाऊन येतो बघून येतो म्हटला. तर बुवा त्या ठिकाणी गेला ज्या ठिकाणी ती I C यूमध्ये होती. त्यानं बुवाने त्या ठिकाणी तिला बघितलं आणि ती पूर्णतः झोपलेली होती. बुवाने तिला त्या ठिकाणी बघितलं आणि बुवाला काहीतरी अंदाज आला. शेवटी कसं आहे, एक्सपिरियन्स जो असतो तो एक्सपिरियन्स आला. तर बुवाला त्या ठिकाणी काहीतरी अंदाज आला, बुवाने निरखून बघितलं आणि जेव्हा बुवा बाहेर आला आणि त्यानंतर त्याने एक वाक्य बोलला आणि ते वाक्य ऐकताच त्या ठिकाणी अरबाज खाली पडून बारक्या मुलासारखा रडू लागला. आता त्या ठिकाणी बुवाने विचारलं का, तर बुवाने त्याला पहिला विचारलं तुम्ही दोघांना एकमेकांना किती वर्ष झालं ओळखता? तर तो त्या ठिकाणी म्हटलं की आम्ही लहानपणापासून ओळखतो एकमेकावर, आमचा लहानपणापासून प्रेम आहे, पाच वर्ष झालं आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिलेलो आहे, पण गेले सहा महिने झाले आम्ही या ठिकाणी लग्न एकमेकावर केलेलं आहे. अशा पद्धतीने त्यानं त्या बुवाला सांगितलं. त्यावेळी बुवाने त्याला फक्त एवढं सांगितलं, तू एवढे दिवस लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिला ते सगळं ओके होतं, पण तुझ्या लग्नानंतर या ठिकाणी हिला भूत पिता पि पिचाच्या लागलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी तुझी बायको या ठिकाणी ऑलरेडी मेलेली आहे, तिच्या शरीरामध्ये दुसऱ्या व्यक्तीचा आत्मा आहे. तू विचार, तुझी बायको असं काय विचित्र वगैरे काय वागत होती का म्हटला. म्हटलं विचित्र वागत नव्हती, पण मला असं ऑब्झर्व झालं म्हटलं, अरबाज म्हटला की या ठिकाणी माझी बायको जी आहे ती रात्री अपरात्री कधीही उठून ती आंघोळीला जात होती. आंघोळीला जाता जाता आमचा हॉलमध्ये एक मोठा स्पीकर आहे, तो स्पीकरमध्ये मोठ्याने आवाज लावून ती या ठिकाणी बाथरूममध्ये वगैरे आंघोळीला जायची. आणि त्याचबरोबर दुसरी मला नॉर्मल गोष्ट वाटली की ती जो आरसा होता त्या आरसामध्ये स्वतःला न्यूड पाहायची, न्यूडमध्ये पाहायची आणि त्यात न्यूड असताना स्वतःवर मेकअप करायची. तर हेच कारण आहे म्हटलं की तुझी बायको जो बुवा होता, जो बुवा होता तो म्हटला हेच कारण आहे की ज्यामुळे तुझी बायको ही मेंटली इनस्टेबल झाली आणि तिच्यामध्ये भूत पिशाच्याने एंट्री केलेली आहे. कारण की असं बऱ्याच धर्मग्रंथामध्ये सांगितलं की तू कुठलाही धर्मग्रंथ बघ किंवा कुठलाही समाजाचा धर्मग्रंथ बघ, तर त्यामध्ये असं सांगितलं की जेव्हा तुम्ही आंघोळीला जाता तेव्हा मोठ्याने स्पीकर वगैरे लावून आंघोळ करून किंवा न्यूड आंघोळ करू नये आणि त्याचबरोबर स्वतःला न्यूड आरशामध्ये जास्त वेळ बघून मेकअप करू नये, जे की तुझी बायको सुरुवातीला नॉर्मल पद्धतीने करत असेल आणि कालांतराने तिचं हे प्रमाण वाढलं, त्यामुळे तिच्या पिच्चा जो भूत पिशाच आहे ना, तर भूत पिशाच्यानं तिच्यामध्ये एंट्री केलेलं आहे आणि या ठिकाणी ती ऑलरेडी डेड झालेली आहे, पण तिच्यामध्ये जो आत्मा आहे तो दुसराच आहे म्हणून. आता या ठिकाणी हा अरबाज शॉक, कारण की अरबाजला एकतर शॉक होता, कारण की हे जी बायको जी एवढे दिवस हे एकत्र राहिले आणि हे आता जो भटजी सांगतो की भटजी की तुझी बायको मृत्युमुखी पडली, या ठिकाणी शॉक. मग भटजीने एक सांगितलं, एक गोष्ट करू शकतो म्हणे, तुझ्या बायकोला एकतर या पिशाच्याला बाहेर काढलं तर तुझी बायको मरणार किंवा तुझ्या बायकोला असंच तुला सांभाळावं लागणार. मग त्यांनी विचार केला की माझी बायको ऑलरेडी तर मेली असेल आणि ही पिशाची आत्मा जर माझ्या बायकोच्या मध्ये असेल तर अवघड आहे म्हणे. मग त्याने विचार केला की नाही म्हणे, तू पिशाच्याला काढ, कारण माझ्या बायकोचं खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत, त्यामुळं तू माझ्या बायकोला यातून मोकळं कर. तर या ठिकाणी भटजी म्हटला चालतंय आणि या ठिकाणी भटजी नाही ते मंत्र वगैरे काय असं ते तोडकं वगैरे काय तर केलं आणि या ठिकाणी पिशाच्याला तिच्या देहातून बाहेर काढला. आणि जेव्हा त्या पिशाच्याला याच्या देहातून बाहेर काढला त्यावेळी ही जी आसिफा आहे ही आसिफा संपली होती. तुम्ही विचार करा, आसिफा संपली होती. तिचं हे केलं. त्यानंतर जास्त की मुस्लिम पद्धतीमध्ये जसं असतं की पुरलं जातं, तर त्या पद्धतीनं तिला पुरलं गेलं. आणि त्याच पद्धतीनं तिचे जे थडग्यापाशी होता, थडग्यापाशी हा अरबाज जवळपास आठ तास बसून होता. जेव्हा तिला पुरलं त्यावेळी अरबाज, आणि अरबाज हाच विचार करत होता की माझं काय चुकलं, मी जवळपास लहानपणीपासून आम्ही एकमेकावर प्रेम केलं, या ठिकाणी दुबईमध्ये आलो, दुबईमध्ये सुद्धा आम्ही प्रेमान राहिलो, संस्कार संसार केला, पण या ठिकाणी काय झालं काय कळालं नाही त्याला की कशामुळे हिला भूत पिशाच लागलं. नंतर जेव्हा चौकशी केली आणि त्यामध्ये हेच कारण आले की या ठिकाणी जी नग्न अवस्थेमध्ये जे आंघोळ केलं जातं, त्याचबरोबर मोठ्यानं आवाज साऊंड लावून जो आंघोळ केला जातं आणि त्याचबरोबर स्वतःला न्यूड बघून जो मेकअप केला जातो त्यामुळे जे पिशाच आहे ते अट्रॅक्टिव्ह झाले. त्याचबरोबर जे अत्तर वगैरे स्टँडर्ड अत्तर जे वापरले जातात तर त्यामुळे हे भूत पिशाच हे वेडे होऊन तुमच्या मागे लागतात, त्यामुळे आणि तुमच्या शरीरामध्ये एंट्री करतात. तर अशा पद्धतीने आसिफाच्या बाबतीत झालं होतं. तर मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही रिअल स्टोरी आहे आणि ही रिअल स्टोरी माझा मुंबईचा एक मित्र आहे, त्याच्या रिलेटिव्हमध्ये घडलेलं आहे. असं नाही की बाबा उठली, तयार केली आणि सांगितली, ही रिअल स्टोरी आहे. आणि मुंबईमध्ये माझा एक मित्र आहे अरबाज अहमद म्हणून, त्याच्या चुलत्यांच्या बाबतीत घडलेलं आहे. तर मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा हिस्टोरी, अशा हॉरर स्टोरी बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद. Thank you.